आषाढी एकादशी निमित्त अगदी कुरकुरीत, खमंग आणि टेस्टी असे साबुदाणा वडे बनवलेले आहेत आणि हे साबुदाणा वडे अगदी परफेक्ट होण्यासाठी आणि ते तेलात फुटू नये यासाठीच्या बरेचशा टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात पहिले इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर ह्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टीप अशी आहे की साबुदाणे आपण ज्यावेळेला खिचडीसाठी धु भिजवतो आणि त्यावेळेला जेव्हा धुतो त्यापैकी त्यावेळेला आपण जास्तीत जास्त त्यातलं स्टार्च काढण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे ते दोन तीन वेळा धुतो, त्यामुळे खिचडी मोकळी होते. पण या उलट वडे करताना आपल्याला साबुदाणे अगदी हलक्या हाताने धुवायचे, त्यातलं फार जास्त चोळून असं स्टार्च काढायचं नाहीये आणि एकदाच धुवून आपल्याला ते त्याच्यामध्ये अगदी अर्धी वाटी किंवा अगदी थोडंसं वरपर्यंत येईल एवढंच पाणी आपल्याला साबुदाणे भिजवायला ठेवायचं आहे. नाहीतर जास्त पाणी राहिलं तर साबुदाणे अगदी ओलसर आणि किचकिचीत होतील. आता हे साबुदाणे कमीत कमी चार ते पाच तास किंवा रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आता मला हे आज दुसऱ्या दिवशी बनवायचे होते म्हणून मी रात्री भिजत घातले होते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता हे साबुदाणे अगदी छान भिजलेले आहेत, अगदी सुट्टे आणि मोकळे झालेले आहेत. आता आपल्याला इथे बटाटे शिजवून घ्यायचे. त्यासाठी एका कुकरमध्ये मी चार मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडंसं पाणी घालून आता आपल्याला कुकर लावून कुकरमध्ये साधारण पाच ते सहा शिट्ट्या येईपर्यंत बटाटे अगदी चांगले शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत बटाटे शिजतात तोपर्यंत आपण एक छानसा असा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी तव्यावर मी एक टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि जिरे आपण हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला उपवासाला जिरे चालत नसेल तर तुम्ही जिरे स्किप करू शकता. आणि आता ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला घालायच्या आहेत आणि ह्याची एक एकत्र पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता अगदी छान अशी ह्याची पेस्ट तयार झालेली आहे. जर का तुम्ही जिरे खात नसाल उपवासाला तर नुसती मिरचीची पेस्ट करू शकता किंवा मिरच्या बारीक चिरून सुद्धा यामध्ये घालू शकता. तर आता आपले बटाटे सुद्धा शिजलेले आहेत, ते मी छान सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण ते चांगले मॅश करून घेऊया. तिथे मी फोर्कच्या साहाय्याने असं मॅश करते. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही किसूनही घेऊ शकता. तर आता बट आपले हे जे मॅश झालेले बटाटे आहेत ते आपण साबुदाण्यामध्ये घालायचे आहेत. आता बटाटे ना ह्यामध्ये आपल्याला कमी करायचे नाहीत. काही काही जण काय करतात की वडे करताना बटाट्याचं प्रमाण थोडंसं कमी करतात, त्यामुळे सुद्धा वडे फुटू शकतात कारण त्यांना छान असं बाइंडिंग मिळत नाही. त्यामुळे एका वाटीला चार बटाटे हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता मी ते फार भांडं फारच लहान पडत होतं म्हणून मी एका मोठ्या भांड्यामध्ये मिश्रण ट्रान्सफर केलं. तर त्यामध्ये मी घेतलेलं साधारण पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट, अगदी बारीकवालं नाही, थोडंसं असं ना दरदरीत वाटलेलं असं शेंगदाण्याचं कूट होतं. त्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं खवलेलं घातलेलं आहे आणि आपण मगाची जी पेस्ट बनवली होती जिरे आणि मिरच्यांची ती मी ह्यामध्ये घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर मी अंदाजे तुम्हाला सांगते, मी इथे दीड टीस्पून मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर का साधं मीठ चालत नसेल तुम्ही सेंधव मीठ सुद्धा वापरू शकता. अर्धा लिंबू पिळून मी ह्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे अगदी छान चटपटीत होतात हे वडे. आणि आता आपण अगदी हाताने सगळं एकजीव करून घ्यायचंय. ज्यावेळेला आपण हे मिक्स करतो ना त्यावेळेला हाताने असं स्मॅश करत करत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे साबुदाणे बटाटे जे जर का कुठे काही अर्धवट मॅश व्हायचे राहिले असेल तर तेही छान होतील. आणि अगदी छान असं हे मिक्स करून घ्यायचंय. जोपर्यंत मी हे साबुदाणे वड्याचं पीठ मिक्स करते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगाल का की उपवासाला तुम्हाला कोणता पदार्थ करून खायला जास्तीत जास्त आवडतो. काही जण निर्जल उपवास करतात, काही जण फक्त फलाहार करून उपवास करतात. तर तुम्ही उपवास कशा पद्धतीने करता मला प्लीज कमेंट करून सांगा. तर आता आपण तुम्ही बघू शकता अगदी एक पीठ छान एकजीव झालेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण एकीकडे काय केलंय, मी गॅसवर कढईमध्ये तेलही तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण ह्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर वडे करताना काय करायचे, हाताला जे पीठ असतं पहिल्या ते सुरुवातीला स्वच्छ हात धुवून घ्यायचे, हात कोरडे करून घ्यायचे आणि मग आपण आपल्याला जेवढा वडा पाहिजे तेवढं सारण हातात घ्यायचं आणि अगदी दाबून आपल्याला ह्याचं वडा बनवून घ्यायचा, अगदी दाबून, कारण ह्याच्यामध्ये कुठेही एअर पॉकेट्स राहिले नाही पाहिजेत. जर का कुठेही आत आतमध्ये पा-, हवा राहिली तर आपला साबुदाणा वडा तेलामध्ये फुटू शकतो आणि तेल सगळीकडे उडून फार मोठं ॲक्सिडेंट होऊ शकतो. तेव्हा त्यामुळे आपल्याला साबुदाणे वडे करताना अगदी हाताने दाबून तुम्हाला अशा प्रकारे अगदी घट्ट असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुम्हाला दुसऱ्या वेळेला पण दाखवते. हाताने सुरुवातीला त्याला असं गोल करायचं आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं दोन्ही हाताने दाबून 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 आपल्याला तो अगदी सप चप्पट करून घ्यायचा आहे. साबुदाणे वडे चप्पट ह्यासाठीच करतात की जर का गोलसर केले तर कुठेतरी त्यामध्ये एअर पॉकेट राहू शकतात. त्यापेक्षा जर का आपण असे चप्पट पद्धतीने केले, त्याच्यामध्ये आपण दाबून दाबून त्यामधली सगळी हवा आणि सगळे ज्या कठा आहेत ना त्याच्यात त्या अगदी कुठूनही भेग राहता कामा नये, कुठूनही त्याला आपल्याला क्रॅक राहायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही अगदी छान असे स्मूथ असे हे वडे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे तुमचे वडे कधीही तेलामध्ये सुटणार नाहीत किंवा फुटणार नाहीत. आता वडे तळताना सगळ्यात इम्पॉर्टंट असतं ते तेलाचं टेम्परेचर. तर सुरुवातीला आपण तेल छान तापून घ्यायचं, एक छोटासा गोळा ह्यामध्ये घालून बघायचा, तो अगदी पटकन असा वर आला पाहिजे, म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. तर अशा वेळेला आता आपण हे मी एक गोळा घालून बघितला तर तो पटकन असा वर आलेला, त्यामुळे आपलं तेल छान तापलेलं आहे. लगेचच आपण ह्यामध्ये आपण जे तयार केले होते वडे ते आपण ह्यामध्ये घालायचे आहेत. गॅस मी अजूनही थोडासा फास्ट आहे, पण जर का वाटलं असतं तर थोडासा नंतर आपल्याला तेल फारच गरम वाटलं तर आपण तो गॅस मीडियमवर करून टाकायचा.
आता तुम्ही बघू शकता तेलावर बरेचसे बुडबुडे आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला अजिबात त्यामध्ये झारा किंवा चमचा घालायचा नाहीये, नाहीतर मग काय होईल, तुमचा झारा किंवा चमच्याची जी कडा आहे ती लागून साबुदाणा वडा फुटू शकतो. तर आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता ते बुडबुड जे होते ते कमी झालेले आहेत आणि हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे, हलकासा सोनेरी रंग आला होता वड्यांना. ह्या स्टेजला आता आपल्याला चमच्याने किंवा झाऱ्याने जे वडे आहेत ते अगदी अलगद पलटी करायचे आहे. शक्यतो चमच्याने असा बोथट असा जो चमचा असेल त्याच्याने करा, म्हणजे वडा कुठूनही फुटणार नाही. आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा तो व्यवस्थित दोन एक मिनिटं छान फ्राय करून घ्यायचा आहे. वाटल्यास पुन्हा एकदा पलटा आणि थोडंसं ते अजून एखादं मिनिटं फ्राय होऊ द्या. अगदी छान सोनेरी रंगावर आले की आपल्याला ते तेलातून काढून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता वडे अगदी छान तयार आहेत, अगदी छान रंग आलेले आहेत त्यांना. आता आपण ते काढून घेऊया तेलातून आणि आता आपण एका टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या चाळणीमध्ये ते काढून ठेवायचे. काढताना पूर्ण असं तेल अशा प्रकारे निथळून घ्यायचं, म्हणजे वड्याला कुठूनही तेल राहणार नाही. आणि अशाच प्रकारे मी बाकीचे वडे सुद्धा पटापट फ्राय करून घेतले आणि ह्या मेजरमेंटमध्ये मी बावीस वडे बनवले होते. तर तुम्ही बघू शकता यात वड्यांना अजिबात तेल राहिलेले नाहीये, अजिबात तेलकट झालेले नाहीये. त्याचप्रमाणे ते अगदी छान आणि कुरकुरीतही झालेले आहे. त्याचबरोबर हे सर्व करण्यासाठी मी बनवलं होतं गोड दही आणि खोबऱ्याची तिखट अशी चटणी. तर ह्या उपवासाला तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचा बाहेरून अगदी क्रिस्पी कुरकुरीत, आतून अगदी सॉफ्ट आणि खमंग असा हा साबुदाणा वडा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा. आणि जर का तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकवर फॉलो करा आणि जर का यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत bye bye, thank you very much.